थँक्यू टू अस आपण ला आहे सगळे कलयंतय आईज पण ते आहे ला आहे सुद्धा सगळे इलसेन्सेशन सुरू आहे ऐ रामी भाई ऐस कावी सरकार सांगेत इन्फेक्शन ने

एक शिक्षण आणि कष्ट केली शेतकरी पाहिजे किंमत येऊन पहिली करण्याची भूमिका व्हायचा आणि चर्चा

देशाचा मंत्री केंद्रीय आणि गैले घेऊन गायले गेले आल्याचं दुसरं राज्याकडे फाईल आली खात्यात त्या फाईलद्वारे लिहिलं होत या देशाच्या जनतेला आवश्यक असणारा गहू फक्त एक महिन्याचा शिल्लक आहे やったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやったらやら निसर्ग असं करून तर लोकांनी जगायचं अमेरिके असे अतिशय अस्वस्थ झाले की शेतकरी तुझे वाट माझा जन्म प्रधान बदलो की बची वल श

Hep <laughs> evet, çünkü benim inanmam ki evet, evvela şimdi başlangıçtaki, yarışma devam ediyor. İlk önce, lütfen birinci sırada, son birinci sırada ne yapıyor? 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 Ne

त्याच्याशी वाचा केल्या आणि आज देशाचा शेतकऱ्याच डोक्याच एक लोकांनी उत्पादन राहण्याला प्रयत्न आज त्या आज चिथ जो देश आया

या देशाच्या शेतकऱ्यांनी कष्टाने केली त्यामध्ये कष्ट करणारा वैशा संसाराला मदत होईल असे कोठे गोष्टी सांगायचे चिताची भाई चिरवणी काय

आज प्रधानमंत्री टीकाची उभं करत नेहरू नेजीला नेहरूच योगदान माहिती नाही आणि अशा व्यक्तीच्या संबंधित टीका करणं ती काम आहे टीका जो ये याच्यावर टीका करेल त्याच्यावर राज्य न्यायालय अधिकार हा देशाचा अश्वविश्वास वाढायला प्रधानमंत्र्यांनी करायचा पण त्यांना की अभांग हिंदुस्थानचे प्रधानमंत्री त्यांना असं वाटत की अभांग भाजपाचे प्रधानमंत्री आणि त्या भाजप भाजप हा विद्यार्थ्यांच्या अनेक कष्ट आहेत ते. तेही सांगितले. राजे अजून क्षष्टा भेटते आहे. धाम से 달리ते ते हस्त स्पर्श लो. पण जे यूनिवर्सिटी इ हस्त योगले आहे ते स्पर्श मिल नाही कतिस. केनचे लाभ

फंना कोळ पाछो लीनी हय चाल के अनजीनी हसो खुचेते चाल के यतनमिस केचे हस संजू केसे अच्छा प्रशासन प्रोगो परफेक्ट छची तेसे aspects छुडे अनिया हस तलो तेसे चीत छुनाय चीत चीत हस रे कायसे संथेतो

ಮಹಾತ್ರಿ ಜವಾಹರಲೂಿಕ ನಂತರ

त्या अहवाला म्हणजे असं म्हणलंय की हिंदुस्थानामध्ये सल्ला सरो असतात त्या संवाद सत्ता येतात सत्त्याऐंशी सरो ती नोकरी कशी देता येईल त्यासाठी सत्तेचा वापर करणं हे गरजेचं आहे पण गेले दहा वर्ष सतरा वर्ष या जिल्ह्यामध्ये नवीन उद्योग

ये इस के

Și tu adică 60 de centimetri, au de centimetri, 60 de centimetri, 60 de centimetri, 60 ce centimetri, ce de centimetri, ce nu centimetri, 60 de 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 centimetri, de centimetri, 60 de centimetri,

जे अधिकार मिळाले त्या घटनेवर काम आज ती घटना तुमच्या माझ्या पैशाच भविष्य आज त्या घटनेवर स्वयंथ करण्याचं काम आजच्या जाते केले आम्ही स्वतःची समजा की आम्ही कुठल्या घटने राहतो एकच असता नावाचेंशी होते ते वंशी होते जागा पाहिजे आम्हाला या देशाची घटना बदलायची आणि घटना बदलून मोदींना अधिक अधिकार द्यायचा अवलंब करण्याची तयार केलेली घटना